येडी म्हणतस माले, येडी म्हणतस, येडी म्हणतस माले, येडी म्हणतस, येडी म्हणतस माले, येडी म्हणतस, येडी म्हणतस माले, येडी म्हणतस.
ओ गॉड.
का हो बाई?
भेटून जाईल, याच्यात भेटून जाईल.
तू का बरं येडी होईल?
हा हा बेटा, काय ग?
अहो माय, हाय काय साधं येडं का?
हा, चालू आहे, चालू आहे बेटा, चालू आहे, चालू आहे.
कोणले समाज सुधारणा नाही येडं.
अरे वा.
कोणले झाडं लावाना येडं.
हा.
हा हा.
कोणले पैसा कमाना नाही येडं.
काय बात.
आणि कोणले कोणले संध्याकाळी लावाना येडं. हा, कोणले कोणले तर राजपाटना मुख्यमंत्री व्हायला येडं.
हा हा हा. ए.
येडी म्हणतस माले, येडी म्हणतस, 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 येडी म्हणतस माले.
आणि हाई येडं नुसतं नाही के, म्हणजे तरुण पोरी पोरी भेटतीच नाही, त्यामुळे त्यासले लगीन करा ना.
ऐ ऐ, खाली वय, ऐ, खाली वय.
कुठेच भेटतीच नाही पोरी. आते इथल्या पोरी जगातील सर्व एनडीएस शेती.
पण भाऊ, त्यातले पोरी का बरं भेटत नाही? थांबा थांबा थांबा, मी सांगा पोरी कावर भेटते नाही? पोरणासाठी मायना जीव झुरेव, पोरणासाठी मायना जीव झुरे, पोरणासाठी मायना जीव झुरेव, पोरणासाठी
मायना जीव जुरे.
मग गर्भनी हत्या कोण करे व, गर्भनी हत्या कोण करे, गर्भनी हत्या कोण करे व, गर्भनी हत्या. अशा वरी पोरीसना दुष्काळ वय जाई आणि मग पोरसले बायको भेटणार नाही, मग पोरसले
बायको भेटणार नाही.
पोरसले बायको भेटणार नाही मग. आणि मग काय बाई, महाभारत जमाना येईल आणि भाऊले बहीण, बहीण भावाला भेटणार नाही व बहीण भावाला भेटणार नाही.
भेटणार नाही.
बहीण ओवाळाले भेटणार नाही.
येडी म्हणतस माले, येडी म्हणतस व.
हो, सकाळा पारले मी असं मोसम पडलो इराणपूर हाई गर्दी, पोरं सोर बाया माणसं. म्हटलं या मुरळ्या एवढ्या नटी थटी चालल्या कुठे कुठं? मला वाटलं चंद्रपुरी खंडेरावली यात्रा होईल, चालल्या होती या सगळ्या तिकडे. पण पुढे होनो तर हाय मोठा बोर्ड यांना जातो शाळा मला येईल, राष्ट्र सेवा दल यासना करता येईल आयला ना सोया.
हा हा हा. क्या बात है.
मला वाटलं बरोबर शे, त्या नचिकेत कोळपकर काही काम नाही ना. आणि तो आपला विकास मंडळ सारखा काही ना करी करीत रास, हा चालूच रास. आणि त्या प्रवीण माने आणि स्वाती मॅडम ते बाईकवरच नटकतच बर का सगळा सगळा. पण म्हटलं चला काही हरकत नाही. मी वनू तिथे जवळ आणि एक बंब्यानं मला मला आडा घेतो ना कोण मला हात धरा. मी म्हणतो तू कोण? अय मला काही ओळखत नाही का? हा मला मी सगळं अख्खा महाराष्ट्राले हसाडी हसाडी आडा पाडस. हा गैब्याला कोण ओळखत नाही, सगळं जग ओळखत. मी अहिराणीना बाप शे, हा मी अहिराणीना बाप शे, तू मला ओळखत नाही का? हा म्हणतो वशी अहिराणीना बाप वशी, हा नाव मोठं लक्षण खोट. कसा मान बसा मा कसा मान बसा म्हणा आणि आंधळा घोडत तमाशा मा एडी म्हणतस माले
मग बाबा पुढे काय नाही.
हा पुढे का मग पुढे काय आहे ना मला आडा आहे ना, मला काय म्हणे रमा, अय रमा मला सांगितलं लग्न करशी का? बापरे, मी ते मोठा विचार पडलो, मी मोठा विचार पडलो, जशी वादळ मसा पडलो तरी मोठं मन करीसन, धीर धरीसन, मोठं मन करीसन सांग तुले जमणार नाही, जमणार नाही, शिलक अरे शिलक कसा जमणार नाही.
बापरे, मग काय काय का बरं जमणार नाही.
हा हुंडा देणं पडे आणि मग हुंडा कुठं जाणार? नाही जमणार, जमणारच नाही. पोरी जळतीस गावो गाव,
पोरी जळती गावगाव,
कोणी काढा नाही ठाव,
हा हा.
काढा नाही ठाव.
हाऊ हुंडा जळी जाऊ मा.
हुंडा जळी जाव, अहो हुंडा जळी जाऊ माय, हुंडा जळी जाव, अहो हुंडा जळी जाऊ माय, हुंडा जळी जाव.
जाओ.
हा, इंजिनियर मांगा सव्वा लाख, डॉक्टर मागास पाच लाख, यासनं दर्शन फुकाव माय हुंडा जळी जाव.
वाय वाय. अरे बाप. हुंडा गळी जाओ माया हुंडा गळी जाओ, हुंडा गळी जाओ माया हुंडा गळी जाओ.
एडी म्हणतस माले एडी.
यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. काय मस्त जे भाऊ. म्हणजे जठे नारीनी म्हणजे बाईनी पूजा व त्याचे देवता वास करतील म्हणे. मग जर हाई खरं होईल की आज परिस्थिती खरंच तशी शेका मंडळी, शेका शेका
ये ना.
कशी काय?
मग मला सांगा, सावित्री माईन कोण आपण पूजा करतात नाहीत का? जिजाऊ, त्यानंतर जिजामाता, अहिल्याबाई याची आपण पूजा करतेत नाही? त्यानंतर आता पाहिजे इंदिरा गांधी, कल्पना चावला, हा सुनीता विल्यम, आपण याची पूजा करतात नाहीत का?
ए बेटा, खाली खाली खाली.
अरे भाऊ, हा एक बाजू, दुसऱ्या बी बाजू सत्ता.
मग कोणत्या कोणत्या?
दिल्ली मा निर्भया प्रकरण आहे,
हा,
हा
काश्मीर मा कवळी कळी खुडाई गई, फुलांना पहिले जाळाई पडी गई. अरे भाऊ, किती जणीचं नाव सांगवा.
शाबास.
खैरलांजी प्रकरण जाय, कोपर्डीनं प्रकरण जाय.
हम्म.
आता काल काल दिन परत दिन तर हैदराबाद म्हणे प्रियंका जाळाई गई, मरी गई.
हा
आणि तरी आपण सगळा वरडतो नारी तत्र पूज. अरे हाय काय शे, हाय दुसरी बाजू काय शे?
कितल्या कितल्या येतना होईना असतील तिना जीवनात जळताना कितल्या येतना होईना असतील.
हा,
आणि म्हणून म्हणस एडी म्हणतस माले एडी म्हणतस.
हो बल सागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. बल सागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो.
सॉरी, दिसतोय ना तुम्हाला?
थांबा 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 थांबा. हाई प्रार्थना कोणी
तूच ना.
हा, हाई प्रार्थना कोणी?
तू लिही ना भाऊ.
पांडुरंगा, पाय रे याच्याकडे काय अज्ञान छे भो. भला सागर भारत वो विश्वात सोमुनी राहो पण या भाऊनी लिखी.
भाऊ, पांडुरंग माहित नाही का?
सांग दादा, तू सांग. नाही ना.
पांडुरंग सदाशिव साने.
हा, म्हणजे आपला साने.
अंमळनेरला.
हा.
ज्याले आपण गुरुजी माऊली म्हणतात, तो पांडुरंग.
बर बर, पांडुरंग.
हा हा.
आपला महात्मा गांधी माहिती शे का? महात्मा गांधी, सत्य अहिंसावाला महात्मा गांधी.
नाही नथुराम
नाही भाऊ, नाही, नाही.
नथुराम माहिती आहे.
हा, नथुराम.
तुमले नथुरामच माहिती छे. गल्ली ती दिल्ली नथुरामनीच पैदास होई राही सगळीकडे. पण काही होऊ द्या, त्यांना बाप सांग काही गांधी विचार काही मरणार नाही बरं का? हा, नाही मरणार. हा. बरं जाऊ दे. तुमले अं, बाबासाहेब आंबेडकर माहिती? बाबासाहेब आंबेडकर?
नाही.
नाही माहिती?
नाही.
मग ऐका, शिका.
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 संघटित व्हा.
संघर्ष करा.
आणि वाचा, आणि वाचा.
वाचा.
हा?
आणि
फार इसराई घ्या, फार इसराई घ्या. वाचायला सांगा, पण ऐका मग फरक पडी घ्या तुम्हाला. आणि तुम्ही ऐक नाचा. आणि मग आता नाचा.
नाचा. चौदा एप्रिल.
नाचा. चौदा एप्रिल जयंती, नाचा नाचा नाचा. हा, खा प्या, खावा ना पेवा ना, नाचा ना नाचा नाचा.
अरे भाऊ दादा सोडून. हो. विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली,
मती विना नीती गेली,
नीती विना गती गेली, गती विना शूद्र खचले,
वित्त गेले,
वित्ता विना शूद्र खचले,
वित्ता विना शूद्र खचले.
एवढे अनर्थ एका अविद्येने केले.
वा, वा, वा.
हाई सांगणारा क्रांतिबा राष्ट्रपिता महात्मा फुले हे किती मोठं काम केले आहे माहिती आहे का?
काय काम करीत आहे भाऊ आज?
भाऊ, सांग रे दादा तू.
सांग रवी भाऊ, सांग.
का?
हा.
त्या- त्यांचं काम तुम्हाला माहित नाही?
नाही.
अरे, रायगड बायपास आली गया, हा?
बर.
टाटा कुठंच वाचून गया, करवंदाची डाळी डाळी वाचून गया. आणि तिथे जायचं त्यांनी आमना राजानी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज समाधी शोधी काढी, फुले करी गया आणि शिवाय काश्मीरची समाधी शोधणी काढी. तिथे त्यांनी जायचं शिव शिवजयंती सुरू करी.
अरे
इतिहास
ओय.
हाई का माहित नाही तुले?
खाली बैस ना रे.
इतिहास सगळ्या चुकीना शिकायला सापुले.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, तू कर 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 कर.
त्यांना पुढलं मी सांगतो. अरे राजावर बी पवाडा पहिले महात्मा क्रांतीबानी लिखा. हाईच नाही, हाईच नाही, पण आपला गवळाना राजा मालेगावनं भूषण वडोदरा राजा सयाजी महाराजवर बी क्रांतीबानी ज्योतिबानी पवाडा पहिले लिखेल छे.
हा.
आणि पवाडा कोणता लिखेल छे शिवाजी महाराजवर, आपला छत्रपती कुळवाडी भूषण राजा छत्रपती.
ए.
अहो, आई कुळवाडी भूषण म्हणजे काय भाऊ नेमकं?
कुळवाडी भूषण महाराजाचा भोसल्याचा छत्रपती शिवाजीचा.
आहा.
शिवाजी पिता शहाजी पुत्राचा, कौल असे जहागीरदारीचा आणि गातो पवाडा तो शिवोबाचा हिराहाजी.
आई,
वा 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 वा. आई, कुळवाडी भूषण म्हणजे काय? आई बी समजायला पाहिजे ना तुमले. शिवा काशीद. हा, कोण होता शिवा काशीद? कोण? हा, शिवा काशीद नाविक, भीमा लोहार.
नवा.
लोहार. हा, रायनाथ महार.
महार.
महार. रुस्तिमे जमाल.
मुसलमान.
तानाजी मालुसरे.
कुणबी.
रामजी पांगेरा.
कुणबी.
म्हणजे अख्खा बारा बलुतेदार यासना जीवावर शिवाजी महाराजना स्वराज्य निर्माण व्हायला. हा? आणि तुम्ही शिवाजी महाराजना जय करणार होते. बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
आत्ते आत्ते पाडा वाटा.
आते पाडा वाटा.
पाडा वाटा. हा, शिवाजी महाराज, हा.
त्यासना.
महात्मा फुले
त्यासना.
आणि बाबासाहेब आंबेडकर
आमना.
आणि अण्णाभाऊ साठे.
माहीत नाही.
आज तुमने आयमध्ये खाय जाऊ तुमने. हा? शिकणार तेवढा उठणार त्या पुढारसना तुमना तुकडा कया आणि तुम्ही बी त्यासनाच मागे लागणार. सुधरा ते तरी सुधरा. हा, सुधरा रे सुधरा. एडी म्हणतस माले एडी म्हणतस.
Sorry sorry sorry.
धन्यवाद मंडळी, आवडलं माहिती जोरदार टाळ्या होऊ द्या. आणि आता आपला ज्या तीन संस्कार राहतात, जन्म, लग्न आणि मृत्यू, याला मात्र मधला संस्कार जे जो सगळा आवडत लग्न याचा लाडू राहतं, जर खास तो बी फसतात, नाही खास तो बी फसतात. म्हणजे जाते लग्नना गाणं आपल्याकडे सादर करायला यांना जाधवण्या विद्यार्थिनी लग्नना गाणं आणि मॅडम.
मॅडम आणि किरण पगार.